नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण सोयाबीन आणि दह्यापासून मस्त असा चमचमीत पदार्थ बनवणार आहोत. तर चला आजची ही रेसिपी आज आपण कशी बनवली ते बघूया. तर त्यासाठी इथे मी एक कप सोयाबीन घेतलेले आहे. सोयाबीन हे मध्यम आकाराचे मी घेतलेले आहे. आता हे सोयाबीन इथे आपल्याला भिजत घालायचे. तर त्यासाठी इथे मी एक कप सोयाबीन घेतले, दोन कप इथे मी पाणी घातलेलं आहे. पाणी इथे मी थंडच घातलेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल किंवा मग घाई असेल तर तुम्ही थोडंसं पाणी गरम करून घेतलं आणि त्यामध्ये सोयाबीन भिजत घातली तरी चालेल. सोयाबीन भिजते तोपर्यंत इथे मी काही भाज्या कट करून घेतल्या होत्या. मी पत्ताकोबी इथे उभे लांब पातळ कट करून घेतली, कांदा हा जाडसर कट करून घेतला, शिमला मिरची सुद्धा मी अशी मध्यम आकारात कट करून घेतलेली. त्यानंतर गाजर सुद्धा इथे मी साल काढून अशी उभे लांब पातळ कट करून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर अजून तुम्हाला भाज्या आवडत असेल तर त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. एक पंधरा मिनिट झालेले आहेत तर तुम्ही बघू शकता सोयाबीन सुद्धा छान अशी आपली भिजलेली आहे, मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे. आता यातील आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक दुसरं मिक्सिंग बाउल घेतलेलं. जे सोयाबीन इथे आपण भिजत घातलेली होती त्यातील आपल्याला असं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं. इथे मी हातात सोयाबीन घेऊन असं संपूर्ण दाब देऊन त्यातील संपूर्ण पाणी मी काढून घेतलेलं. अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण सोयाबीनमधील पाणी काढून घेतलेलं आणि एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये हे संपूर्ण सोयाबीन काढून घेतलेले. सोयाबीनचे आरोग्यासाठी भरपूर असे फायदे आहेत. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि ह्या प्रोटीनमुळे मांसपेशी वाढण्यास मदत होत असते. त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि मग या फायबरमुळे सतत सतत भूकसुद्धा लागत नाही. यामध्ये भरपूर असं प्रोटीन आणि कॅल्शियमसुद्धा असतं, यामुळे हाडेसुद्धा मजबूत होतात. म्हणजे अशा पद्धतीने भरपूर असे सोयाबीनचे फायदे असतात. आता इथे मी पिळून घेतलेली संपूर्ण सोयाबीन एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेली. त्यामध्ये आपल्याला एक छोटा कप इथे मी दही घेतलेलं, त्यामधील थोडंसं यामध्ये मी दही घातलेलं आहे, थोडंसं मी साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर दोन चम्मच इथे मी मैदा घेतलेला, तो आपल्याला यामध्ये घालायचा. एक चम्मच इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं, ते आपल्याला यामध्ये घालायचं. त्यानंतर अर्धा चम्मच इथे मी अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली, ती आपल्याला यामध्ये घालायची. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे अर्धा चम्मच इथे मी मीठ घालतेय. त्यानंतर चिमूटभर इथे मी हळद घेतलेली, ती आपल्याला यामध्ये घालायची. एक चम्मच इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर अर्धा ते एक चम्मच इथे मी तिखट घेतलेलं, ते आपल्याला यामध्ये घालायचं. थोडीशी इथे मिरेपूड मी घेतलेली, ती आपल्याला यामध्ये घालायची. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही चम्मचने करू शकता किंवा मग अशा हाताच्या साहाय्याने मिक्स केलं तरी चालेल. तर इथे मी संपूर्ण साहित्य हाताच्या साहाय्याने मस्त असं मिक्स करून घेते, म्हणजे घातलेले संपूर्ण जिन्नस ही मी सोयाबीनला लावून घेते आहे. इथे मी दही थोडंसं साईडला काढलेलं होतं, पण जेवढं आपण यामध्ये दही घातलं ते परफेक्ट झालेलं. तुमचं जर बॅटर इथे थोडंसं घट्ट वाटत असेल तर तुम्ही उरलेलं दही यामध्ये घालू शकता. आता हे मी पाच मिनिट साईडला ठेवते. तोपर्यंत इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला. पॅन गरम झाल्यानंतर अर्धा पळी यामध्ये मी तेल घालते. तेल गरम झाल्यानंतर जे सोयाबीन आपण इथे मस्त असं मिक्स करून घेतलेले होते ते संपूर्ण सोयाबीन इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. इथे मी सोयाबीन शालो फ्राय करून घेते. तुम्ही थोडंसं तेल घालून जसे आपण भजे तळतात त्या पद्धतीने तळून घेतले तरी चालेल. इथे मी थोडंसं तेल घालून मस्त हे सोयाबीन इथे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवर हे संपूर्ण सोयाबीन अगदी तीन ते चार मिनिटांपर्यंत आपल्याला मस्त असे शालो फ्राय करून घ्यायचे आहे.
ते इथे संपूर्ण सोयाबीन छान असे शॅलो फ्राय करून झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, छान संपूर्ण सोयाबीन वेगवेगळे झालेले आहे. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला संपूर्ण सोयाबीन फ्राय करून घ्यायचे आहे. हे तुम्ही असे जरी खाल्ले तरीसुद्धा खूप छान असे चवीला लागतात. पण आज आपण मस्त असे सोयाबीन चिली बनवणार आहोत. तर इथे मी फ्राय केलेले संपूर्ण सोयाबीन साईडला काढून ठेवलेले. त्याच कढईमध्ये आपल्याला एक ते दीड पळी तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट करून घेतलेल्या होत्या, त्या मी यामध्ये घालते. हलक्याशा इथे मी मिरच्या परतून घेते. आता याचमध्ये आपल्याला आपण ज्या भाज्या कट करून घेतलेल्या आहे त्या संपूर्ण भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या. जी गाजर आपण इथे कट करून घेतलेलं, शिमला मिरची, पत्तागोबी, कांदा, ह्या संपूर्ण भाज्या मी यामध्ये घालते आणि मस्त अशा हलक्याशा परतून घेते. गॅस इथे आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. भाज्या इथे आपल्याला जास्त शिजू द्यायच्या नाही, हलक्याशा ह्या क्रंची आपल्याला राहायला हव्या म्हणून ह्या हलक्याशा इथे मी परतून घेते. दोन ते तीन मिनिट ह्या भाज्या मी हलक्याशा अशा परतून घेतलेल्या. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही. मीठ जर आपण सुरुवातीला घातलं तर भाज्या ह्या आपल्या नरम पडू शकतात, म्हणून मीठ हे आपल्याला नंतर घालायचं आहे. इथे मी संपूर्ण भाज्या हलक्याशा अशा परतून घेतल्या. त्यानंतर अर्धा चम्मच इथे मी अद्रक लसणाची पेस्ट घातली. पेस्ट घातल्यानंतर परत मी हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आणि दोन ते तीन मिनिट ह्या भाज्या मी झाकण न ठेवता अशाच ह्या छान अशा परतून घेतलेल्या आहे. आता हे संपूर्ण भाज्या छान अशा परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला काही सॉसेस घालायचे आहे. ते इथे मी एक चम्मच सोया सॉस घेतलेला आहे, ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. सोया सॉस घातल्यानंतर दोन चम्मच इथे मी रेड चिली सॉस घेतलेला, तो यामध्ये मी घालते. एक चम्मच इथे आपल्याला टोमॅटो सॉस घ्यायचा, तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हे संपूर्ण सॉसेस घातल्यानंतर हे मी परत एकदा मस्त असं मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे. ते इथे मी चवीनुसार मीठ घालते आणि मीठ घातल्यानंतर परत मी एकदा हे मस्त असं मिक्स करून घेते. मीठ घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट हे मी छान असं परतून घेतलेलं. तोपर्यंत इथे आपल्याला एक कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घ्यायची. तर त्यासाठी इथे मी अर्धा चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आणि थोडंसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालून हे आपल्याला मस्त याची स्लरी बनवून घ्यायची आहे. तर इथे मी थोडंसं पाणी घालते आणि याची स्लरी इथे बनवून घ्यायची आहे. तर इथे मी असं पाणी घालून कॉर्नफ्लॉवरची मस्त अशी पातळ पेस्ट बनवून घेतलेली आहे. अशी पेस्ट घातल्याने आपली जी सोयाबीन चिली आहे ती छान अशी त्याला मस्त घट्टपणा येतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागतं. तर इथे मी जी स्लरी बनवून घेतलेली आहे, कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवून घेतलेली, ती यामध्ये मी घालते, मस्त असं मिक्स करून घेते. आता एक मिनिट हे आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त त्याला घट्टपणा आलेला आहे. आता जे आपण सोयाबीन फ्राय करून घेतलेले होते ते संपूर्ण सोयाबीन आपल्याला यामध्ये घालायचे, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दोन मिनिट हे मी असं मध्यम आचेवर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता काय मस्त इथे आपली सोयाबीन चिली तयार झालेली आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीत आहे, चवीला सुद्धा खूप छान असे लागतात. बघूनच तोंडाला पाणी सुटेल, बघूनच खावीशी वाटणारी आपली सोयाबीन चिली तयार झालेली आहे. बऱ्याच वेळा मुलांना छोट्या भुकेसाठी बाहेरचं काहीतरी चटपटीत खायचं असतं, मग त्यांना बाहेरचं असं अनहेल्दी न देता असं स्वच्छतेची काळजी करून घरच्या घरी आपण त्यांना नक्कीच बनवून देऊ शकतो. सोयाबीन खाण्याचे शरीरासाठी भरपूर असे फायदे आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम असतं, फायबरचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं आणि हे एकदा जरी खाल्ली तर दिवसभर तुम्हाला भूक लागणार नाही, एवढं हे पोटभरीचा सुद्धा हा नाश्ता होतो. मुलांना तुम्ही अशा पद्धतीने जर बनवून दिलं तर ते नक्कीच आवडीने खातात. पण सोयाबीन थोडं पचायला जड असतं, म्हणून सारखं सारखं न देता आठवड्यातून एकदा जरी तुम्ही ह्या मुलांना अशा पद्धतीने बनवून दिले तर ते नक्कीच आवडीने खातील. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आत्तापर्यंत Varsha's Kitchen Marathila subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.